हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या यूट्यूबच्या सेशनमध्ये. जसं मी तुम्हाला नेहमी प्रॉमिस करते किंवा नेहमी तुम्हाला जे कोणी सबस्क्रायबर आहेत त्यांना नक्की माहिती आहे की आपल्या या चॅनलवर किंवा यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर आपले जे स्टुडंट्स आहेत, जे आपल्यासोबत खूप वर्षांपासून आहेत किंवा त्यांना चांगले चांगले रिझल्ट्स म्हणूया, चांगले चांगले अनुभव म्हणूया आलेले आहेत, त्यांना मी घेऊन येत असते आणि ते त्यांचे अनुभव स्वतःच्याच शब्दामध्ये इथे मांडतात. तर त्याच प्रकारे आजही असेच एक खास व्यक्तिमत्व आहे, खास आपले स्टुडंट आहेत की जे 2 वर्षापासून आपल्या सोबत आहेत, रादर त्यांची अख्खी फॅमिली आपल्या सोबत आहे आणि त्यांच्याही आयुष्यात जे मॅजिकल चेंजेस झाले, अपग्रेड झालं त्यांच्या आयुष्यामध्ये, कारण की लास्ट टाइम पण त्यांनी शेअर केलं होतं, आता त्याच्यात अजून अपग्रेडेशन झालेलं आहे, तर त्याविषयी त्या शेअर करणार आहेत. तर मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आजच्या सेशनमध्ये. माझं नाव amrutasurdas, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे. तुम्ही आता इथे आपण जे शेअरिंग घेणार आहोत डॉक्टर संगीता यांचं, ते अनुभवणार आहात. तो जे कोणी आता आम्हाला बघतायत ते कमेंट्समध्ये लिहू शकतात की welcome Sangeetaji, म्हणजे आपण त्यांचं शेअरिंग ऐकूयात आणि नक्की कॉंग्रॅच्युलेशन्स पण म्हणा, कारण की हा प्रवास त्यांनी अतिशय छान उत्स्फूर्तपणे जे सांगितलं जसं सांगितलं त्या बरहुकूम केलेला आहे आणि त्यामुळे हे सगळे मॅजिकल आणि मिरॅक्युलस रिझल्ट त्यांना मिळालेले आहेत. तर मी welcome करते संगीताजींचं. येस, नमस्कार, तुमचं स्वागत आहे संगीताजी, welcome. आणि आपल्याला जे कोणी बघतायत त्या सगळ्यांना खूप उत्सुकता आहे की आता काय सांगतायत संगीताजी, काय काय आता मॅजिकल रिझल्ट आहेत आणि काय काय शेअरिंग आहे तुमचं, तर ते आम्हाला सगळ्यांना सांगा.
नमस्ते. ओके. हॅलो मॅडम, नमस्ते. नमस्ते सर्वांना. मॅडमनी सांगितलं तसं माझं नाव डॉक्टर संगीता नाईक, मी व्यवसायाने दंतवैद्यक आहे आणि मॅडम बरोबर होपोनोच्या प्रवासामध्ये मी गेली जवळजवळ 2 वर्ष आहे. म्हणजे आधी मी DHC केलं, नंतर ॲडव्हान्स, नंतर इनर बॅलन्स, प्रणव उपासना, सोहम साधना. म्हणजे मॅडमनी असा हात इतका घट्ट पकडून मला सगळं इथपर्यंत आणलं ना.
<laughs>
आणि आता म्हणजे ICH, आणि ICH म्हणजे त्याच्यावर अक्षरशः कळस.
हो.
म्हणजे ह्या सर्व प्रवासामध्ये माझ्यामध्ये झालेले खूप छान बदल मला जाणवत होतेच, पण ICH मुळे तर मॅडम आणि तुम्ही म्हणजे खरंच मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते की इतकं सुंदर मॅडम कडवून करवून घेतात ना आपल्याकडनं, की असं म्हणजे as name such it is inner child healing, तर आपल्या सर्वांमध्येच असतं. तसं माझ्यामध्ये सुद्धा एक दुखावलेलं मूल होतं, खूप म्हणजे जगावर राग राग करायचं ते, असे खूप वाईट अनुभव आल्यामुळे ते उदास असायचं आणि त्याचा ना माझ्या शरीरावर, मनावर आणि माझ्या वागण्या बोलण्यात पण त्याचं प्रतिबिंब दिसायला लागलेलं आणि ते मला जाणवत होतं की काहीतरी समथिंग is not right. मॅडमची जेव्हा मी बोलले, ही हिलिंगची सेशन्स मी जेव्हा घेतली आणि मॅडमना मी जेव्हा सगळं सांगितलं, तेव्हा त्या प्रत्येक इमोशनवर मॅडमनी एक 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 करून काम करून चॅन्टिंग आणि टॅपिंगच्या द्वारे ती सगळी मला रिलीज करायला लावली आणि अक्षरशः मला स्वतःला जाणवायला लागलं की I am getting cleanse from inside.
मन, बुद्धी, चित्त स्थिर होणं म्हणजे काय ना, हे मॅडम तुम्ही आम्हाला म्हणजे खरंच माझ्याकडनं तुम्ही करून घेतलं.
हं, हं.
आणि मला असं वाटलं की अरे किती छान वाटतंय मला, म्हणजे हलकं शरीर हलकं वाटतंय, मन छान वाटतंय.
हं.
आणि त्यामुळे असं झालं ना की सर्व आपला ऑरा पण जवळजवळ असा पॉझिटिव्हिटीने भरल्यासारखा झाला. आणि आता पूर्वी जे माझ्या मनात जे सतत निगेटिव्ह विचार यायचे किंवा सतत मला असं शंकेखोर मन असायचं, ते सगळं निघून गेलं.
हं.
आणि अशा पॉझिटिव्ह म्हणजे जसं काही स्पंज सारखं असं ना चांगलं चांगलंच माझ्या शोषलं जायला लागलं.
हं. <chuckles> वॉव!
आणि आपण मॅडम म्हणजे हो, आणि मी तुम्हाला मागे पण असं आपल्या ह्याच्या सेशनमध्ये मी तुम्हाला म्हणायचे की असे काही काही लोक असतात ना की आपल्याला त्या आयुष्यात आपले असतात आणि आपल्याला ते नको असतात, पण आपण काही करू नाही शकत, त्याचा त्रास होत असतो आपल्याला, पण आपण काही बोलू नाही शकत. पण एकदा तुम्ही ह्या युनिव्हर्सल एनर्जीच्या अलाइनमेंटमध्ये आलात ना की ती माणसं सगळी आपल्यापासून दूर जायला लागतात. म्हणजे खरोखर मला खरंच म्हणजे माझ्या बिल्डिंगमध्ये सुद्धा अशी दोघं तिघं होती की मला त्यांचा खूप त्रास व्हायचा.
वॉव!
आणि तुम्हाला पण मी खूप वेळा असं बोलले पण होते.
हं.
तुम्ही जे एक एक मला टेक्निक सांगितलीत ना आणि एक एक सगळे टूल्स सांगितले आणि माझ्याकडनं करवून घेतले, त्यामुळे मॅडम आता ती तिघही लोक नाही आहेत बिल्डिंगमध्ये, ते सगळे सोडून गेले आणि मी इथेच आहे आणि ते गेले.
<chuckles> वॉव!
तरी माझे त्यांच्याशी व्यवस्थित संबंध आहेत, हाय बाय करण्यापुरते, म्हणजे हा म्हणजे संबंध काय बिघडून बिघडून पण गेले नाहीत, पण अशी युनिव्हर्सल एनर्जीने अशी काही केली ना हे की ते आपोआप त्यांना तिथनं अलाइनमेंट मध्येच नव्हते माझ्या ते, त्याच्यामुळे ते.
संबंध आहेत. नाही. हां. हं. की ते तुमच्या अलाइनमेंटमधनं बाजूला झाले. हां.
आणि हे तुम्ही सांगायचात पण तेव्हा लक्षात नाही यायचं एक्झॅक्टली म्हणजे काय, पण आताच कळलं मी खरंच, अरे हो ती नव्हती आपल्या माणसं आपल्या ह्याच्यामध्येच, आणि ती दूर झाली.
हं.
त्याच्यानंतर असं मला असं जाणवलं की मला पटकन खूप ना राग, पटकन राग यायचा, पण ते देखील मी तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही त्याच्यावर पण मला कसा कंट्रोल करायचा ते शिकवलं.
हं, हं.
आणि बेसिकली ना मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते की इथे येऊन मला सर्वात जास्ती आवडलं ते म्हणजे काय माहितीये ना, की स्वतःवर प्रेम करणं.
हं.
म्हणजे तुम्ही स्वतःवर खरंच प्रेम नाही करत आणि आपण अपेक्षा ठेवतो की दुसऱ्यांनी आपल्याला अप्रिशिएट करावं, त्यांनी प्रेम दिलं तर मी खुश असं वाटत राहतं.
<chuckles> हं.
आणि त्यामुळे मग आपण त्या गिल्टमध्ये जातो, उदासीच्या ह्याच्यात जातो. पण तुम्ही तर आम्हाला हेच सांगितलं अगदी, म्हणजे मला पहिल्या सेशनपासून हेच सांगितलं की स्वतःला तुम्ही कशाही ह्याच्यामध्ये you have to accept, respect and honour yourself as the way you are.
Yes. <chuckles>
तुम्ही प्रेम करा, तुम्हाला ऍक्सेप्ट करा, ठीक आहे, गिल्ट आला, वाटलं चुकी झाली, okay, face it and release it.
येस.
आणि टॅपिंग तर म्हणजे खूपच म्हणजे इतकं चांगलं टूल आहे ना की अक्षरशः आता म्हणजे ऑफकोर्स मी 2 वर्ष तुमच्या बरोबर आहे त्यामुळे मला ते पटापट रिझल्ट येत आहे, पण हे बाकीचे ऐकणारे लोक आहेत त्यांना पण मी सांगू इच्छिते की तुम्ही पण जर आलात ना, लिटरली मिरॅक्युलस तुम्हाला अनुभव येतील, फक्त तुमचा खरंच मनापासून करण्याची त्याची तयारी हवी.
हं. इच्छा पाहिजे.
आणि माझं असं, माझा नेचर, आणि आता कसं होतं ना की ट्रिगर आले ना जरी मॅडम तरी ना ते थोड्या वेळापुरते राहतात, कारण आम्हाला ट्रिगर रिलीजिंगचे तुम्ही छान सांगितलेले आहेत, पटकन रिलीज कसा रिलीज करायचा, त्यामुळे एवढी मजा वाटते ना की अरे आलं, पण मला माहिती असतं की हा 2 मिनिटात 3 मिनिटात I will be okay, तर त्यामुळे मी पटकन तशी ओके होऊन जाते.
हं, हं. येस, पटकन. हं. हं, हं.
आणि तुम्ही किती आम्हाला दिले आहेत, टूल्स त्याचे आणि केवढं सांगितलंय करायचं ते करतो. तुम्ही अँकर सेट केलेले असतात, त्यामुळे आमचं आपोआप माइंड प्रोग्रामिंग पण तुम्ही करून घेतलं. त्यामुळे विचार ना असे भरकटलेले होते ना, त्याला पूर्ण दिशा मिळाली, नियंत्रित झाले विचार. आणि मी खूप अशी भावना अशी ओव्हर सेन्सिटिव्ह आणि अशी होती, तर ओव्हर इमोशनल असलेल्या माझ्यासारख्या हिला सुद्धा आता भावनावर नियंत्रण ठेवणं चांगलं जमू लागलंय. सो हा माझ्या खूप
म्हणजे आपण जे टॅपिंग मध्ये म्हणतो की I take 100% responsibility of my emotion, तर ती रिस्पॉन्सिबिलिटी घेता आली.
responsibility, हो, हे ते ती घेतली. तर तेच I am just coming to that, कारण आणखीन म्हणजे माझं नेचर खूप घाबरट होता.
वाह.
म्हणजे मला त्या सर्वांच्या समोर बोलायची अशी खूप भीती वाटायची. म्हणजे बिंग अ डॉक्टर मला असं खूप लोकांसमोर बोलावं वगैरे लागायचं, पण मी अशी खूप चाचरत घाबरत, कारण त्यामुळे मी मागे मागे असायची नेहमी. तर तो घाबरट स्वभाव तुम्ही मुळापासून अक्षरशः उपटून टाकलाय मॅडम, खरंच सांगते मी.
वाव, मस्त.
म्हणजे आता मला कोणाही समोर बोलायला जराही भीती वाटत नाही. नंतर मी रिस्पॉन्सिबिलिटी नव्हती घेत पूर्वी कुठल्याही गोष्टीची, कारण भीती वाटायची निर्णय घ्यायला. पण तुम्ही हे आम्हाला अगदी छान सांगितलं की आपण निर्णय घेतो त्याच्यावर 100% तो आपण रिस्पॉन्सिबिलिटी त्याची घ्यायची.
येस.
चुकलं तर काय होईल, face it and find a solution. अडकून राहायचं नाही त्याच्यामध्ये, सोल्युशन काढा, मस्त पुढे जाल तुम्ही.
<laughs> वा, मस्त.
तर आता त्याचंच एक उदाहरण सांगायचं म्हणजे मी आता लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. आमचा मोठा ग्रुप होता 12-13 जणांचा. पण मी स्वतःहून पुढे आले मॅम, आणि सगळी आमची फ्लाईटची बुकिंग, तिकडची हॉटेल बुकिंग, तिकडे कुठे फिरायचं, साईट सीइंग काय काय करायचं, हे सगळं मी शोधून काढलं गुगलवरनं आणि सगळी ट्रिप मी अरेंज केली आणि everybody was so happy.
वाव. wow,
आणि thank you, thank you Amruta madam, तुम्ही हा कॉन्फिडन्स दिला मला.
मस्त.
खरंच, नाही तर मी म्हणजे आलेच नसते मी पुढे, राहिलं असतं कोणतरी करते आणि आपण पैसे उचलून द्यायचे.
वाव.
It is very easy, पैसे पाठवतो आम्ही, तुम्ही करा, मला काही प्रॉब्लेम नाही, असं बोलणं. पण ते त्याच्यामधनं सगळं असं करणं, हो, म्हणजे मला ते इतकं बरं वाटलं ना.
करणं.
आणि आणखीन तुम्ही आणखीन मला सांगितलेलं मला आठवतं की मी खूप अशी धरून ठेवायच्या गोष्टी. एखाद्याने काय बोललं की असं मला असं हा बोलला,
किंवा एखादा बोललाही नाही, समजा समोर न गेला तरी तुम्हाला असं वाटायचं की अरे आज हा बोलला नाही किंवा ही बोलली नाही.
ते वाटायचं की अरे हा हा माझ्याशी बघितलं पण नाही माझ्याकडे हे. पण आता तुम्ही ते let go करायला शिकवलंय ना, त्याने मला खरंच काही फरक पडत नाही आता.
<laughs>
Let go करते मी, असू दे, नाही केलं ठीक आहे, मी माझी मी खुश आहे. आणि तसंच मी मला असं जाणवायला लागलं ना की I have become a giver. म्हणजे पूर्वी कसं असायचं ना, मला मी कुठे पण काही वस्तू कुठली दिली ना की मी द्यायची मी, पण मला अशी अपेक्षा असायची की त्याने अप्रिशिएट केलं पाहिजे, त्यांनी मला येऊन सांगितलं पाहिजे की काय ग छान होती मस्त. आणि मला वाईट वाटायचं की मी एवढं दिलं तरी मला वाटत नाही.
छान होतं.
मला हल्ली काही वाटत नाही, कारण तुम्ही सरेंडरनेस कसा करायचा ते आम्हाला शिकवलं.
ग्रेट.
एखादी दिली वस्तू की you have to forget it, surrender करा, त्याच्याबद्दल अटॅच राहू नका, डिटॅच व्हा त्याच्यापासून. तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, पुढचं काम युनिव्हर्स करेल. आणि खरंच तसं होतं. ते जेव्हापासून सोडल्यापासून ना मला इतका असं शांत आणि आनंद वाटायला लागला ना, मन म्हणजे ऍक्च्युअली डिक्लटर झाल्यासारखं होतंय.
डिक्लटर मन झाल्यामुळे ना चांगल्या चांगल्या गोष्टीच यायला लागल्यात आतमध्ये. म्हणून ते वाईट विचार, निगेटिव्ह विचार असं काही खरोखर येतच नाहीये.
<chuckles> ग्रेट. मस्त.
म्हणजे मला स्वतःलाच खूप नवल वाटतं की माझा पीपल प्लीजिंग नेचर होतं. पीपल प्लीजिंग नेचर हो.
हां, मी त्याच्यावर येणारच होते की किती प्लीजिंग होतं आणि किती काय काय होतं.
खूप होतं. म्हणजे त्यांचं मला व्हॅलिडेशन लागायचं की मी गुड बुक्समध्ये राहिली पाहिजे मी सगळ्यांच्या.
हं.
हे मला फार असायचं आणि त्याने मी स्वतःला खूप दुखवायचे. तर तुम्ही जे खूप खूप किंमत मोजायला लागली.
त्याची खूप किंमत मोजावी लागली ना? <chuckles>
खूप. तुम्ही हे पहिलं सांगितलं की स्वतःला माफ करा आधी.
हं.
दुसऱ्यांना तुम्ही पटकन बोलता की हा जाऊन दे चल it's okay. पण स्वतःला माफ करता का? तुम्ही नाही करत स्वतःला माफ. सो त्यामुळे ते मला तुम्ही शिकवलं स्वतःला माफी. मी आता स्वतःला माफ करायला शिकले, स्वतःला पुढे ठेवायला शिकलेले आहे, नाही म्हणायला शिकले आहे आता.
येस. <chuckles> पॉवर आहे ही.
त्यामुळे पूर्वी म्हणजे कोणी काही तुम्ही दिलेली मॅडम, तुम्ही दिलेली पॉवर आहे ती, बाकी काही नाही.
<chuckles> <chuckles> Thank you, thank you so much.
म्हणजे मला आता मी नाही कोणी सांगितलं कुठलंही काम तरी मी आउट ऑफ the way जाऊन जात नाही, पण मी चांगल्या शब्दात सांगते. मी असं काय ह्याच्यात पण असं रुडली पण बोलत नाही.
हां, ते महत्वाचं आहे. ते महत्वाचं आहे. हां.
ते म्हणा, हा, ते तुम्ही सांगितलंच आहे की बदलायचं म्हणजे तुम्ही असं हे नाही करायचं, इगो किंवा अहंकार ठेवून नाही बदलायचं तुम्हाला.
हं.
You have to change but for your highest good.
Good. Yes.
तुमच्या हायेस्ट गुडसाठी तुम्ही सुधारायचं आहे, ते लोकांचं तुम्ही बघायचं नाहीये. नंतर तुम्ही दिलेल्या मेडिटेशनमुळे ना ऍक्च्युली शरीरातले सगळे आपले स्टक इमोशन्स जे काही असतात, निगेटिव्ह विचार, ते गेल्यामुळे ना अख्खे म्हणजे बॉडी क्लेन्स झाल्यासारखे वाटते.
हं, हं.
आणि खरं सांगायचं तर ब्लॉकेजेस, मनी ब्लॉकेजेस पण माझी इतकी छान रिलीज झाली ना.
हां.
तुम्ही मनी मेडिटेशन तर करून तर घेताच आहात, ते आम्ही करतोच आहोत अगदी, म्हणजे सगळेजणच करतोय.
येस.
तर ते टॅपिंग it really works हा, म्हणजे इतकं की मी तुम्हाला सांगायला मला आवडेल की माझे ना अनेक वर्षांपासून पैसे अडकलेले होते आणि मी खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण मला प्रत्येक वेळेला हे ऍप्लिकेशन नाही, ते ऍप्लिकेशन नाही, परत जावं लागत होतं.
हं, हं.
मला असं मी अक्षरशः रडकुंडीला आलेले.
हं, हं.
पण मी हे जॉईन केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या सगळ्या ट्रिक्स आणि सगळ्या ज्या दाखवल्यात ना, त्यामुळे लिटरली, आणि तुम्ही शिकवलंय I am money magnet, तर खरोखर त्यासाठी ते ना असं पैसा अगदी सगळीकडनं अबंडंटली म्हणजे अगदी खुश असल्यासारखं झालंय माझं.
येस.
एक तर माझ्या स्टॉकमध्ये अडकलेले होते, भरपूर पैसे होते आणि मॅडम मला माहिती पण नव्हते की माझ्याकडे ते आहेत पैसे.
हं.
असं सहज सहज दिसताना मला मेल एक आलेला खूप दिवसां महिन्यांपूर्वीचा, मी टॅप केलं तिकडे होते आणि it was a handsome रक्कम मॅडम. लिटरली 4 दिवसात माझी ती क्रेडिट झाली.
ओके.
आणि मला हो, आणि तेव्हाच आमचं गाडी घ्यायचं चाललेलं, तर ती व्यवस्थित मला ती अख्खी रक्कम त्या गाडी घ्यायला मला उपयोगाला गाडीच्या वेळेस मिळाली.
वॉव! मस्त. हां, हां. गाडीच्या वेळेस मिळाली.
सो हे मॅजिक शिवाय खरंच नाहीये, हे मॅजिक शिवाय काही.
मस्त.
नंतर <laughs> आणि मला म्हणजे सांगायला इतकी हो मजा मला इतकी सांगायला वाटते ना,
ग्रेट. म्हणजे टॅपिंगनी, हीलिंगनी ते सगळे ब्लॉकेजेस रिलीज झाले.
सगळे ब्लॉकेजेस रिलीज झाले.
नुसतेच अडकलेले पैसे तुम्हाला वेळेवर, योग्य वेळी मिळाले.
हो, योग्य वेळी मिळाले, परत माहिती पण नव्हते ते इतके वर्ष मिळू शकले नसते का मला, मग आत्ताच कसे मिळाले?
हां. हां.
तर मला आत्ता ती बुद्धी झाली की ते बघते मी, ही बुद्धी शोधावं, नाही तर माझ्याकडेच होतं ते, पण मला तुझे आई तुझ्यापाशी सारखं मला काही कळत म्हणजे माहीतच नव्हतं की ते हा आता मला झालं कुठेतरी इंट्युटिव्ह लेवलवर कळलं मला की नाही काहीतरी आपण.
हं. ते शोधावं. वॉव! हं. कळतच नव्हतं.
आणि तुम्ही सांगता की आला मनात विचार की त्याच्यात लगेच तुम्हाला 7 सेकंदात त्याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे.
लगेच ॲक्शन घ्यायची. ॲक्शन घ्यायची.
त्यामुळे मी ते सगळं शोधलं, मला मिळालं आणि ते माझ्या ह्याच्यामध्ये डिपॉझिट झाले.
पैसे मिळाले.
परत घर नावावर करायचं होतं माझं, तर ते खूपच त्याच्यामध्ये असतं. आणि गव्हर्नमेंटची कामं तर मॅडम तुम्हाला तर माहिती आहे ना किती वेळ लागतो सगळं करायला.
हं.
आणि मला सर्वांनी सांगितलं की पैसे नक्की द्यावे लागतील, हे करा.
हं.
पण तुम्ही सांगितलेल्या सगळ्या ऑरा क्लिन्झिंग पासून, रबर इरेझर टेक्निक पासून, सी पोर्ट पासून, जे जे काय तुम्ही मला सांगितलेलं आम्हाला मनीचे ब्लॉकेजेससाठी जे जे टेक्निक सांगितलेले ना ते मी सगळे करून प्रत्येक वेळेला जात होती आणि अक्षरशः मिरॅक्युलसली एकही पैसा न देता माझी सगळी कामं झाली.
वॉव!
माझा वारसा दाखला पण झाला, पैसे पण मला मिळाले, क्रेडिट पण झाले आणि लाईन नाही, काही नाही.
वॉव! मस्त.
पटकन ती बाई त्या वेळेला डेस्कवर हजर असणार किंवा जर एक दिवस मागे आम्ही गेलेलो त्या तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये, तर कोणीच ओळखीचं नव्हतं. एक बाई सहज उठून आली, म्हणजे मला मी ती ओळखत पण नव्हती, तिला काहीच नव्हतं, पण ती उठून आली की काय झालं मॅडम?
हं.
मी सांगितलं एक ओरिजिनल माझ्याकडे नव्हतं सर्टिफिकेट एक, तर मी म्हटलं हो हे नाहीये, पण झेरॉक्स मी जोडलेत म्हणजे ओरिजिनल असणार ना, मी ते आत्ता नाही आणलंय. त्याच्यावरून माझं त्याने अडवून ठेवलेलं. आता ती माझ्या ओळखीची नाही, पाळखीची नाही, पण ती माझ्याबरोबर प्रत्येक डेस्कवर फिरली माझ्याबरोबर. अरे द्या हो करून तिला, it's okay करून द्या.
वॉव!
कोण करतं असं, कोण करतं म्हणजे? आणि इतके दिवस अरे मी इतके दिवस जात होते तेव्हा नाही मला कोणी आलं ओळखीचं, म्हणजे कोणी ओळखीची आता ही पण नव्हतीच, पण तरी देखील ती आली आणि तिने करून घेतलं आणि काल मला ते आलं आणि मिळालं मॅडम.
मॅजिक. वॉव! हं.
म्हणजे हे खरंच मिरॅकल आहे.
वॉव!
म्हणजे ज्यांना ज्यांना सरकारी नोकरीत आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी ह्याचे अनुभव घेतलेले आहेत ना, त्या सर्वांना माहिती आहे की काय कसा प्रकार असतो सगळ्या ह्याच्यामध्ये करणं तसं.
ग्रेट. हं, हं. प्रकार असतो.
तर हे मनी रिलेटेड मला खूपच चांगले अनुभव आले, अजूनही येतायतच आहेत. म्हणजे क्लिनिकमध्ये सुद्धा व्यावसायिक आलेख माझा जो स्टॅग्नेट झाला होता तो आता दिवसेंदिवस तो म्हणजे वरती वरती जातोच आहे.
हं, हं. वाढत.
मला असं इंट्युटिव्ह लेवलला वाटतंय की हे टेक्निक मी करून पाहावं, हे मी घ्यावं, जे मी पूर्वी घाबरायची करायला आणि रिफर करायची की नको उगाच कॉम्प्लिकेशन झाली तर.
वॉव! हं. घाबरायचं.
पण नाही, तुम्ही बोललायत ना, जबाबदारी घ्यायची 100%, काय होईल, चुकेल, फेस करा, सॉल्व्ह करा, सगळ्याला उत्तर असतात. त्यामुळे तसं मी करायला लागली. त्याच्यामुळे ऑफकोर्स मनी एनर्जी पण वाढायला लागली definitely, because I am trying different different techniques. Patient पूर्वी आले की जास्त वेळ झाला की मला असं वाटायचं की अरे का आता येते पेशंट असं, म्हणजे मी निगेटिव्ह एनर्जीज पास ऑन करायची.
निगेटिव्ह.
हे मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे तुम्ही मला ते पण सांगितलं, अजिबात नाही, आपले ते देव आहेत, येऊ द्यायचं, आरामात आनंदाने काम करायचं.
येस.
आणि आता अक्षरशः म्हणजे तुम्ही सांगता ना की प्रेझेंट डे, आपला प्रेझेंट का म्हणतात त्याला, तर देवाने दिलेलं प्रेझेंट आहे ते.
काम करायचं. हं. येस.
त्यामुळे तुम्ही ते तसं वापरलं पाहिजे प्रेझेंट सारखं, एक एक तासावर त्याच्यावर काम
हं.
येस.
करून तुम्ही पुढे जायचं असतं. आणि ते मी आता अंमलात आणायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे मला इतका दिवस असा छान जातो ना, की हे प्रेझेंट आहे आजच्या दिवसाचं.
वा, मस्त.
उद्याची वाट बघायचं नाही, कारण उद्या परत तो प्रेझेंट डे होणार असतो. त्यामुळे तेव्हा तो प्रत्येक दिवस प्रेझेंट असल्यासारखं वावरते त्याच्यामुळे.
वा.
आणि मनातनं त्यामुळे आता औदासिन्य, नैराश्य, मरगळ हे येतच नाहीत. ते सकाळी जी एनर्जी असते ना, ती चॅन्टिंग, टॅपिंग आणि सगळे रिच्युअल करून, कारण तुम्ही हिलिंग लाईफस्टाईल सांगितलेली आहे काय करायची, त्यामुळे ती केल्यामुळे तशीच्या तशी एनर्जी रात्री राहते.
येत नाही. ती दिवसभर.
रात्री परत तसं केल्यामुळे झोप छान लागते. झोपेचे पण मला प्रॉब्लेम होता, मी सांगितलेलं तुम्हाला, झोप, कॉन्स्टिपेशन सगळं.
येस.
आणि आणखीन सांगायचं म्हणजे हे सगळे निगेटिव्ह गेल्यामुळे ना, माझी जी जुनी पाठदुखी, डोकेदुखी हे जे मला होतं, जे मला वाटायचं माझ्या प्रोफेशनमुळे झालेलं आहे, कारण डेंटिस्ट आहे मी, मला वाकून करावं लागतं वगैरे असं सर्व, पण ते तसं नव्हतं. आणि पूर्वी तर म्हणजे ना, माझी प्रत्येक बॅग उघडली की तुम्हाला पेन किलर शोधावी लागायची, पण आता ह्या एवढ्या 6-8 महिन्यात मला तर पेन किलर कुठे असं शोधावी लागते.
<laughs> गरजच नाहीये.
घेतलीच नाहीये मी, गरजच नाही लागली मला. आणि असं नाही होत की नाही दुखत, पाठ दुखते, गोळी घ्यायची गरज लागत नाही, ते पटकन रिलीज होऊन कधी बरं होतं कधी ना, ते पण खरं सांगू तर समजत नाही.
होय.
म्हणजे तुम्ही पण म्हणता रोज की तुमचे सांगा ट्रिगर सांगा काय आहेत, आठवावे लागतात काय ट्रिगर आहे आपल्याला, काय दुखतंय, कुठेतरी दाबून बघावं लागतं तरी कुठे दुखतंय आपल्याला, काहीच तर दुखत नाहीये.
वा. <laughs> ग्रेट.
झोप पण माझी सुधारली. ब्लड रिपोर्ट माझे सगळे नॉर्मल मॅडम, सगळे नॉर्मल आले ब्लड रिपोर्ट, जे कधी नव्हते आले ते आतापर्यंत नव्हते आले कधी, ते खूप खूप छान.
वाव, मस्त. हे तर पैसे देऊन सुद्धा हे येऊ शकत नाही ना असे रिपोर्ट वगैरे, की पैसे द्या आणि नॉर्मल रिपोर्ट द्या.
नाही, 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 हो, नाही, अजिबात नाही. आणि नव्हतेच, म्हणजे मी सगळं करायची, औषधं चालू होती, सगळं करायची, पण ते मनातनं ते माइंड प्रोग्रॅमिंग झालेलं नव्हतं, डिक्लटर नव्हतं झालं, सगळे माझ्या निगेटिव्ह इमोशन्स रिलीज नव्हती झाली, त्यामुळे हे सगळं होत होतं.
वा.
हे मला तुम्ही भेटल्यावरच कळलं ना, आधी का नाही भेटलात मॅडम? आणि नाही येणारच नाही दुखणं.
<laughs>
आणि हे मी अक्षरशः मी अनुभवते एवढे दिवस.
वा, मस्त.
आणि तुम्ही खरोखर माहित हा, आणि त्याच्यामुळेच काय होतंय ना, आणि हे पण ह्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की ऑलवेज तुम्ही सुसंवाद कसा साधायचा, तर रिॲक्ट नाही व्हायचं, रिस्पॉन्ड करा ऑलवेज.
रिस्पॉन्ड करायचं. आणि आता एलिटमुळे तुम्हाला ते जास्त चांगल्या प्रकारे कळतंय.
तरच तुमचा करेक्ट, हो अगदी. आणि ते आता मुख्य त्यामुळे काय झालं ना, हे झाल्यामुळे ना घरामध्ये जे वादविवाद वगैरे व्हायचेत ना थोडे, ते जवळजवळ नाहीसे झाले.
वा.
एकमेकांना रिस्पेक्ट करायला लागलो. आणि आता आमच्या घरामध्ये वातावरण काय माहितीये, जास्ती चांगलं कोण वागतं, तू वागतेस का मी वागते.
<laughs> वा, मस्त.
म्हणजे पूर्वी म्हणजे असं एक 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 मिनिटावर आमचे असे थोडे थोडे हे व्हायचे, तर तसं तसं खटके उडायचे, तसं होत नाही, कारण ते रिलॅक्सेशन मेडिटेशन तुम्ही दिलं होतं, कामिंग मेडिटेशन दिलेले, रिलेशनशिप बरोबरचे सर्व, ते सर्व मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे करते आणि त्याचे मला खरोखर चांगले अनुभव येत आहेत.
खटके उडायचे. हा, चांगल्या
आणि हे सगळं झाल्यामुळे आणखीन एक काय होतंय माहितीये ना, मॅनिफेस्टेशन एफर्टलेसली होत आहेत मॅडम, फास्ट.
फास्ट.
म्हणजे तुम्ही शब्द हे ब्रह्म काय असतं ना हे कळतंय.
मस्त. हं.
म्हणजे आपण म्हणतो कधी कधी बोला फुलाला गाठ, पण आमच्या इथे आमच्या कम्युनिटीमध्ये तुम्हाला सर्वांना मी सांगते, आमच्या कम्युनिटीमध्ये सगळ्यांची रोजच बोला फुलाला गाठ असते की ते मॅनिफेस्ट झालं.
<laughs>
पण त्यामुळे एक गोष्ट पण लक्षात आली की शब्द हे जपून वापरायला हवे.
येस.
शब्द जपून वापरायला हवे, कारण ते ब्रह्म आहेत, शब्द हे ब्रह्म आहेत.
हं.
आणि शब्द जपून वापरायला लागल्यामुळे काय झालं माहितीये, आणखीन वर्क प्लेसमध्ये काय किंवा बिल्डिंगमध्ये काय किंवा घरी काय, सुसंवादच साधला गेला, कारण शब्दच नाहीत ना जास्त, जे बोलणार ते चांगलंच बोलणार, त्यामुळे वादविवाद वगैरे करण्याचा काही प्रश्नच येत नाहीये.
हं. शब्दच नाही. चांगलंच आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये आता तुम्ही एक डॉक्टर आहात, तुम्ही सांगितलं त्या प्रकारे की तुमचं स्केड्यूल, डॉक्टरांचं स्केड्यूल जनरली सगळ्यांना माहित असतं, तर तुमचं स्केड्यूल सांभाळून हे सगळं खूप टीडीएस आहे, खूप वेळ घालवणार आहे, खूप बसलात अगदी तासन तास वगैरे, आणि अरे बापरे असं काही आहे का?
नाही, मी हेच सर्वांना सांगू इच्छिते, नाही, 15 ते 17 मिनिटांमध्ये तुमचं सगळं होऊ शकतं. आणि सर्वात ते म्हणजे जर्नलचं मी सर्वांना एक जे आमचं डेली रिच्युअल जर्नल आहे आमचं, ते इतकं इफेक्टिव्ह आहे ना, म्हणजे ते एक स्वतःच मॅजिक आहे.
जर्नल. येस.
ते नुसतं हातात आलं आणि तुम्ही जे लिहिता ते मॅनिफेस्ट होतच, by the end of the day it happens.
येस. manifest होतं.
त्याच्यामध्ये जे जे काय तुम्ही लिहिलं आणि त्याच्यामध्ये आणखीन तुम्ही माहितीये ना लिहिले, त्याच्यामध्ये होतं की I love me, तर प्रेम तुम्ही करता कशासाठी, तर म्हटलं रोज रोज काय लिहायचं, प्रेम काय करतो, काय आहे माझ्या तेवढं.
वा. हम्म.
पण आता माझं चौथं जर्नल चालू आहे मॅडम, आणि तरी रोज मला नवीन नवीन सुचतंय की काय जर्नलमध्ये काय काय स्वतःविषयी, का मी प्रेम करते स्वतःविषयी.
वा. सुचतंय स्वतःविषयी. वा.
म्हणजे खरंच मॅडम, तुम्हाला सर्वांना मी बघणाऱ्यांना सांगू इच्छिते की हे इतकं मी बोलू शकते ना ह्याच्यावर, इतकं बोलू शकते, पण वेळेची आपल्याला मर्यादा आहे, त्यामुळे मला थोडंसं हे करावं लागतंय.
येस.
पण मला इतकं एकच सांगायचं की आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि जर ते खरोखर तुम्हाला छानपैकी असं समृद्धपणे जर जगायचं असेल ना, तर आपल्या विचारामध्ये काळानुसार तुम्हाला बदल करण्याची मानसिकता ही ठेवायलाच लागेल. आयुष्याकडे कॉन्शियसली बघायला तुम्ही शिकवलं आम्हाला, पण त्याचबरोबर मनाची संवेदनशीलता हरवू नाही द्यायची हेही तुम्ही आम्हाला सांगितलं. त्यामुळे मग काय म्हणू, आयुष्य खूप सुंदर आहे.
Wow.
मी तरी आता अत्यंत हॅप्पी आहे आणि तुमचा हात आहेच आणि तुमच्याबरोबरचा हा प्रवास म्हणजे मला खरंच नाही कळत आहे मॅडम, युनिव्हर्सची आणि तुमची ग्रॅटिट्यूड आणि मी कुठल्या शब्दात मी करू, मला I really have no words to explain माझी काय अद्भुत जर्नी आहे.
Thank you. Thank you so much. Thank you so much.
म्हणजे मला स्वतःला माझ्यात झालेला बदल इतका आवडतोय आणि I am really loving my this version, new version of mine.
Wow.
इतर लोकांना पण जाणवतोय तो, म्हणजे आजूबाजूच्या लोकांना पण ते आणि चांगला बदल झालेला जाणवतोय. म्हणजे अगदी 360 डिग्रीमध्ये आयुष्य माझं फिरलं वगैरे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे मला कळत नाही की 4 वर्षापूर्वीची मी अशी होते, खरंच होते असं मला हे आता मला खरं वाटत नाहीये.
चालेल.
आणि हा यांच्याबरोबर तुमच्याबरोबरचा प्रवास आम्ही आयुष्यभर चालू ठेवणार आहे.
मस्त. Wow.
आणि तुम्ही जर खरंच मला अजून खूप शिकायचंय, अजून खूप शिकायचं, अजून खूप प्रगल्भ व्हायचंय मला, अजूनही खूप आहेत माझ्यामध्ये त्रुटी, असं नाहीये काही.
<laughs> Wow.
शिकणं तर ते आयुष्यभर संपतच नाही कधी, आपल्याला शिकायलाच हवं असतं. आणि तुम्ही बरोबर असाल तर काय मग sky is the limit.
<laughs> Thank you. Thank you so much for sharing.
Thank you so much. आणि तुम्हाला सर्वांना जर माझ्याकरता सारखे अविस्मरणीय अनुभव जर तुम्हाला आयुष्यात घ्यायचे असतील तर प्लीज प्लीज आमच्या कम्युनिटीला जॉईन व्हा.
इथे जे बघतायत,
फ्री सेशन पण असतात मॅडमची, त्यामुळे तुम्ही तर ती अटेंड करा, बघा, वाटलं जॉईन व्हा, पण जॉईन व्हालच तुम्ही, कारण एवढा छान अनुभव येणारच आणि प्रत्येकाला येणार. I am guarantee, me guarantee देते त्याची मॅडमच्या ऐवजी.
Thank you. आता डॉक्टरांची guarantee मिळालेली आहे.
So madam, thank you, thank you, thank you so much. Yes, thank you so much madam, thank you so much.
Thank you. Thank you so much.
You have really change my life.
Most welcome.
Thank you, thank you so much.
Thank you. I am really grateful.
Thank you.
Thank you so much for sharing all this magical results. कारण की हे जे आहे ना, हे कल्पनेच्या पलीकडचं आहे. I totally understand. पण हे सत्यात येऊ शकतं जर का तुम्ही ह्याचा आणि ह्याचा अलाइनमेंटचा वापर केला तर. हिलिंग कधी काम करतं? जेव्हा तुमचं मन स्थिर आहे. नाहीतर तुमचं जे काही चालू आहे त्याच्यात जर का तुमचं मनच स्थिर नाही तर ते काहीच उपयोगाचं नाही आणि त्यामुळे तर चॅलेंजेस येतात, प्रॉब्लेम्स येतात. तर संगीताजी, I am really really proud of you. का तर हे असे स्टुडंट मिळण्याला सुद्धा भाग्य लागतं किंवा त्याच्यासाठी सुद्धा तुमचे अलाइनमेंट असायला पाहिजे, तुम्ही बॅलन्स असायला पाहिजे. आणि त्याचसाठी लाईफ बॅलन्सिंग सिस्टीमचा जन्म झाला होता की माझ्यासारखे ज्यांना असं वाटतं की नाही, माझं हे कधीच चांगलं होणार नाही, त्यांना सांगणे आणि त्यांना हे माझ्या आयुष्यात जे चेंजेस झाले तीच रेसिपी, तेच सगळं मी तुम्हाला देऊन तुमच्याही आयुष्यात असे बदल घडवू शकता, गॅरंटीड आहे आणि हे प्रूव्हन आहे.
हो, नक्कीच.
So thank you, thank you so much for sharing. आणि जे कोणी बघतायत, कॉंग्रॅच्युलेशन संगीताजी, नक्की लिहा कमेंट्समध्ये, कारण की खरंच त्यांना स्वतःचं नवीन व्हर्जन त्यांनी स्वतःला गिफ्ट केलेलं आहे यावर्षी. So thank you, thank you so much for sharing. भेटूया अशाच एखाद्या हिलिंग, माइंड प्रोग्रामिंग किंवा अशाच मॅजिकल शेअरिंग सहित. तोपर्यंत हा व्हिडिओ अशा कोणाला तरी शेअर करा ज्यांना असं वाटतं की माझ्या आयुष्यात कधीच काही बदल होऊ शकत नाही, कधी मॅजिक होऊच शकत नाही, शक्यच नाही असं ज्यांना वाटतं त्यांना नक्की तीन कुठल्याही अशा लोकांना व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्यासमोर जिवंत माणसाचं उदाहरण आहे आणि हे ज्या भरभरून ज्या इमोशननी सांगतात ना, त्या इमोशन्स खोट्या नाही आहेत, त्या खऱ्या आहेत, कारण की त्या डिवाइनली प्रोटेक्टेड आहेत, डिवाइनली गायडेड आहेत. So thank you so much आमच्याबरोबर हे आता सेशन बघण्यासाठी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Thank you so much.